आत्ता एपिसोड पाहिलेला होता, वेगवेगळ्या शेड्स आम्हाला दिसलेल्या आहेत. तुम्हाला पर्सनली काय जाणवलं?
तेच आहे की म्हणजे आयुष्यात कसं आपल्याला सगळ्या गोष्टी, सगळे रंग असतात ना, सगळ्या काय म्हणूया सगळ्या रसांनी ते आपलं आयुष्य भरलेलं असतं. तशा प्रकारे कुठेतरी या मालिकेत प्रयत्न केलाय की फक्त कॉमेडी किंवा फक्त अशी काय म्हणूया ट्रॅजेडी किंवा इव्हन मी नुसतं स्लाइस ऑफ लाईफ पण म्हणणार नाही, की थोडंसं कधीतरी तुमच्या डोळ्यात पाणी येईल, तुम्हाला हसू येईल, कधी तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं बोध मिळेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेली अशी ती मालिका आहे.
नक्कीच तुम्ही क्रिएटिव्हली खूप इन्व्हॉल्ड आहात या मालिकेमध्ये. त्या अर्थाने मामांसोबत काम करतानाचा हा अनुभव कसा आहे?
हां.
ज्या वेळेला तुम्ही त्यांचे पंचीस आता पाहताय, ते काही त्यांचे टेक्स असतात किंवा इतरही कलाकार ज्या वेळेला करतायत, काय जाणवतंय तुम्हाला व्यक्तिशः?
नाही, सर्वात पहिलं म्हणजे at the age of 77 he can still surprise his audience आणि ही त्यांची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे. आणि त्यांची ती जी ऊर्जा आहे ना प्रत्येक सीन करतानाची, की ते परफेक्टच झालं पाहिजे. ते परफेक्शनिस्ट आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं खूप कठीण असतं. हे मी अगदी कान पकडून खरंच सांगते, कारण ते स्वतः परफेक्शनिस्ट असल्यामुळे ते प्रत्येकामध्ये ते परफेक्शन शोधत असतात आणि आम्ही mortal beings <chuckles> are not as perfect as him. त्यामुळे आमच्याकडनं काही ना काहीतरी चुका होत असतात. <chuckles> त्यांना सॅटिस्फाय करायला तेवढे आम्ही काय म्हणूया, इतकं काम त्यांनी केलंय ना <laughs> त्याच्यामुळे पूर्णतः त्यांना सॅटिस्फॅक्शन होईल असं काम आमच्याकडनं होणं जरासं कठीण असतं. <chuckles>
बरं, ज्या वेळेला पहिल्यांदा तुम्हाला कळलेलं होतं की तुमच्यामध्ये कास्टिंग आणि बाकीच्या सगळ्या
नाही, बेसिकली हा सब्जेक्ट आम्ही अशोकसाठीच लिहिला होता, तो विचार केला होता आणि मग चिन्मय मांडलेकर, कारण मला असं वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे. जसं आपण म्हणतो थिएटर हे नटाचं माध्यम आहे किंवा सिनेमा हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे, तसं अगदी जेन्युइनली मला वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे. आणि अशोकने तेव्हाच म्हटलं होतं की चिन्मय मांडलेकर गोष्ट लिहित असेल आणि तो स्क्रीन प्ले करत असेल तर मी करेन म्हणून. आणि मुग्धा गोडबोले रानडे आपली डायलॉग्स लिहिते आणि या दोघांनीही खूप प्रचंड मेहनत त्याच्यावरती घेतलेली आहे. कलर्स मराठीने आम्हाला खूप खूप सहकार्य दिलं या बाबतीमध्ये. म्हणजे केदार शिंदे स्वतः प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आग्रही होते. अंकुर आहे आमच्याबरोबर, सोजल सावंत आहे, ओमी आहे, ओंकार दत्त आहे. तर ह्या सगळ्यांनी म्हणजे ही आमची चॅनलची टीम पण ना तितक्याच हिरिरीने की ते स्वतः सगळे अशोकचे एवढे जबरदस्त फॅन आहेत की मामा येत आहेत आपल्याकडे तर त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. आमच्या प्रोड्युसर्सनी पण बोधिट्री मल्टीमीडियाचे आमचे मौतिकजी असतील किंवा अजित नाईक असतील, त्यांनी जरा पण not a stone unturned. आमचे केदार वैद्य, आमचे आता केदार वैद्य तर everybody knows is a very senior director. So he is also been a very very cooperative आणि खूप काय म्हणूया कंबर कसून उभा राहिलेला. आणि आमची कास्ट मला वाटतं खूप मस्त झाली. It's a dream cast. आम्हाला पोरं इतकी गोड मिळालेत आमची, ती दोघं जी आमची जुळी मुलं आहेत ती, किंवा संयमी गुप्ते की चैत्राली आणि लोकेशची मुलगी आहे ती, सो एक वारसा घेऊनच आलेली आहे. हा तिचा पहिला परफॉर्मन्स आहे. आणि राम दौंड आहेत बरोबर. अशी एक खूप छान मस्त टीम झाली. रसिका रसिका जारवेकर ही जी कलर्स मराठीची एक सक्सेसफुल नायिका आहे, ती परत या मालिकेद्वारे परत एक नायिका म्हणून समोर येते. तिचा काय पुढे रोल असेल, आमचा जो अनिश आहे तो कोण आहे, त्याचा पुढे काय रोल असेल. आता अमितचं काम करतोय आपला आशिष कुलकर्णी, तोही खूप उत्तम परफॉर्मर आहे. हे सगळे ना पदर हळूहळू उलगडत जातील. आत्ताच मी सगळं सांगितलं तर मग त्या मालिकेमधली उत्सुकता कशी राहणार तुम्हाला सगळ्यांना? कारण जशी ती मालिका उलगडत जाते ना, जशी प्रेक्षकांना कळत जाते, तशीच ती हळूहळू एक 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 त्याचे पदर उलगडत जातात. जसं तुम्ही बघितलं या एपिसोडच्या एंडला कळतं की ज्या बायकोबद्दल तो एवढं सगळं बोलतोय, ॲक्च्युली ती जगातच नाही आहे. आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांनाच थोडंसं एक मिनिट असं काय म्हणूया आपण, स्तब्ध व्हायला झालं किंवा एक डोळ्यात पाणी आलं. तशा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपली नेहा सुद्धा बऱ्याच दिवसांनी टेलिव्हिजनवरती येते आणि नेहा शितोळे ती पण एक जबरदस्त परफॉर्मर आहे. She is also very good addition to this project. आमचं हे जे टायटल सॉन्ग आहे ते श्रीरंग गोडबोलेंनी लिहिलेलं आहे आणि त्याचं म्युझिक केलं निहार शेंबेकरनी. सो सगळीच छान टेक्निकल गोष्टी पण या मालिकेबरोबर जोडल्या गेल्या.
ताई, एकीकडे आहे ना सगळीकडे नायिका प्रधान मालिका आहे, त्यासोबतच जवळपास आपण विषय बघितले तर सारखेच आहेत, फार काही तसा वेगळा सगळं किचन पॉलिटिक्स यावरती आधारलेला आहे.
हो, एक्झॅक्टली.
अशामध्ये अशोक मामांची ज्यावेळेला एंट्री होणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्र देखील खिळून राहणार आहे, ही भावना तुमच्यासाठी काय आहे आणि काय?
हां, हो. मला तेच म्हणायचं की कसं आहे ना, आपण ज्याला म्हणतो ना की पालकत्व असणं, पेरेंट्स असणं. आता आम्ही पण पेरेंट्स आहोत, तुमच्यापैकी पण सगळेजण असतील. पेरेंटिंगचं ना 1 + 1 2, 1 + 1 = 2 असा काही फॉर्म्युला नाहीये, काही नुकसान नाहीये. प्रत्येकच पालक ना चुका करत करत पुढे जात असतात, शिकत असतात आणि त्यांना कळत नाही ते करता करता ते आजी आजोबा कधी झाले. आणि आजी आजोबा झाल्यावरती कसं ते दुधावरची साय आपण म्हणतो नातवंडांबरोबरची रिलेशनशिप. तर कधी कधी आपण बघतो की आयुष्यात बरेच आजी आजोबा are much better parents to their grandkids than they were ever to their own kids. असं कुठेतरी आपण ते शोधण्याचा प्रयत्न करतोय, ते नातं जवळून अनुभवण्याचा प्रयत्न करतोय. आणि एका माणसाचं थोडंसं बदलणं पण त्याबरोबर आपण बघतोय की वयाच्या या उंबरठ्यावरती जेव्हा त्याच्यावरती एक वेगळीच जबाबदारी येते आणि तो ती जबाबदारी कशी पेलतो, ते शिवधनुष्य कसं पेलतो आणि त्याबरोबर तो स्वतःमध्ये पण कसे चेंज करतो. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणतो ना, नवीन लोकांना वाटतं जुन्यांना काय कळतंय, आम्हाला सगळं येतंय. आणि जुन्या पिढीला असं वाटत असतं आमच्यापाशी अनुभव आहे, ह्यांना काय कळतंय, यांना फक्त टेक्नॉलॉजी माहिती आहे आणि त्यांना फक्त वेग माहिती आहे. पण जुनी पिढी आणि नवी पिढी त्यांनी जर एकत्र येऊन काहीतरी करायचं ठरवलं तर दोघंही जर थोडी थोडी पावलं पुढे चालून आली. तर मला वाटलं तो मधला जो सुवर्ण मध्य आहे तो नक्कीच गाठला जाऊ शकतो.
अशोक मामा हा नाव ऑलरेडी गोल्डन लेटर्समध्ये एस्टॅब्लिश आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये, पण तुम्हाला कसं काय सुचलं काय ह्या ह्याच्यामध्ये?
<laughs> हे केदार शिंदेचं आहे हा. <laughs> आम्हाला दोघांनी टोटली केदार शिंदेचं आहे. अशोक मामाच मला ते सिरियलचं नाव आणि ते चिन्मय मांडलेकर आणि केदार शिंदेनी एकदम उचलून धरलंय. तर हे त्यांचं टायटल आहे.
सर, तुम्ही खूप पहिल्या एपिसोडपासून खूप एनर्जेटिक दिसलात. ह्याच्यामध्ये तुमचे सर्व प्रकारचे रोल्स, एक म्हणतो इमोशनल, एक कॉमेडी आणि मोर ऑफ अ एनर्जी, म्हणजे तुमचा तो चप्पल टाकणं, तो पण तो it was so म्हणजे प्रॉम्प्ट होतं काय ना, ॲट this age also तुम्ही इतके एनर्जेटिक दिसलात, तर त्याबद्दल काय सांगाल?
एनर्जी आता काय सांगू, एनर्जेटिकबद्दल मी सांगू? याला कारण म्हणजे खरं म्हणजे तुम्ही लोकच आहात ना, कारणीभूत तुम्ही लोकच आहात. कारण मी जर काही केलं तर तुम्हाला ते तुम्हाला बरं वाटतं, आवडतं, तुम्हाला हे करतो, हे माझ्यासाठी ते एनर्जेटिकच आहे ना. मग आणखी केलं तर मग आणखी कसं आवडेल याच्याकडे माझा दृष्टिकोन असतो. हा त्याच्या मागचा भाग आहे की आपल्याला जसं लोकांकडून ॲप्रिसिएशन मिळतं तसं आपोआप तुमची एनर्जी वाढत असते. आणि एक तो एक काय चमत्कारच आहे.
ते काम करत असले ना की त्यांना दुसरं काही सुचत नाही. तो कम्प्लिटली काय म्हणूया आपण वेडा नट आहे <laughs> अक्षरशः.
ते तिकडे गेलं की
म्हणजे
असं होतं, असं होतं खरं.
काही दुखत असलं, खुपत असलं तरी ॲक्टिंग सुरू केली की सगळं विसरून जातात ते. असं म्हणतात ना, आपण पूर्वी परिकथेत ऐकायचो की त्या जादूगाराचा प्राण त्याच्या गळ्यातल्या ताईतामध्ये आहे किंवा अंगठीत आहे, तसा अशोक सराफांचा प्राण पूर्णतः त्यांच्या प्रेक्षकांमध्ये आणि त्यांच्या अभिनयात आहे.
आता तुम्हाला खरं सांगतो मी याच्यामध्ये, आता हे जेव्हा शूटिंग चाललं होतं तर ॲक्च्युली माझ्या एक बरगड माझ्या फ्रॅक्चर झाली होती.
1 तारखेला ते पडले होते आणि त्यांची एक बरगडी फ्रॅक्चर झाली आणि 2 बरगड्यांना क्रॅक गेलाय.
तशा ह्याच्यात मी केलं,
त्याच्यात त्यांनी सबंध हे शूटिंग केलेलं आहे.
मला कळलंच नाही करत असताना, नंतर दुखायचं. एनर्जी आपण काय सांगू शकत नाही ते काय आहे ते, गॉड गिफ्टच म्हणायला पाहिजे हे काय.
हो, रंगदेवतेचा वरद हस्त आहे.
पुढे म्हणजे आम्हाला आणखीन बरंच वेगळं काय बघायला मिळेलच या सिरियलमध्ये.
हो, वेगवेगळे इमोशन्स आहेत. जसं मी म्हटलं तसं आपले काय एक तर लिमिटेड एपिसोडची गोष्ट असल्यामुळे आपली गोष्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत ठरलेली आहे. ह्याच्यामध्ये आता TRP आला तर आपण असं पाणी घालू किंवा असं हे करू किंवा तसं हे करू, या बाबतीत इव्हन चॅनल पण खूप स्ट्रॉंग आहेत. त्यांना ही गोष्टीतले जे आर्चेस आहेत ना त्या तशा तशाच जाणार आहेत. आणि त्याबरोबर मी म्हटलं तसं एंटरटेनमेंट होणार आहे, थोडंसं प्रबोधन होणार आहे, थोडंसं डोळ्यात पाणी येणार आहे. अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या तुम्ही पहिल्या एपिसोडमध्ये बघितल्या तशाच वेगवेगळ्या गोष्टी होणार आहेत.
एक अगदी शेवटचा प्रश्न. आता इतकं कॉन्फरन्समध्ये एवढं तुमचं कौतुक झालेलं आहे तुमच्या अर्धांगिनीकडून. हे सगळं आता ऐकताना शेवटचा म्हणजे जो काही आता भाव होता तो काय होता?
केव्हा
आता?
<laughs> भाव आता काय सांगू मी, खरं म्हणजे काय होतंय, हा भाव मला बऱ्याच वेळेला अनुभव मिळालेला आहे. त्यामुळे
म्हणजे मी बऱ्याच वेळा त्यांचं कौतुक करते असं त्यांना म्हणायचंय.
पण यांना या तुझ्याबद्दल, अरे बाबा मला माहित नाही कौतुक करतात की नाही तुम्ही.
मी केलेल्या कौतुकाबद्दल म्हणतोय तो. <laughs>
आता इतकं छान भरभरून बोलले ते.
काय सर, तो एक माझ्या याचा भाग झाला ना, म्हणजे करण्याची जी उत्सुकता वाढण्याचा एक भाग झाला ना.